आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. लक्षात असू द्या, आपणही जर सोन्याचा दागिना खरेदी करत असाल तर त्यावर लावलेली मजुरी ही अवश्य तपासून पाहायला हवी. तसेच लक्षात असू द्या की तो दागिना किती कॅरेट म्हणजेच किती शुद्धतेमध्ये बनवलेला आहे हे सुद्धा अवश्य तपासले पाहिजे. शुद्धतेनुसारच आपण सोन्याचे पैसे हे मोजले पाहिजे. त्याचबरोबर सोन्याच्या दागिन्यांवर असलेला हॉलमार्क हा सुद्धा आपण खात्रीने तपासून पाहायला हवा. भारतामध्ये सोन्याचे भाव हे रोजच बदलत असतात. सोन्याचे भाव हे मुख्यतः पुढील घटकांवर अवलंबून असतात, जसे की देशाचे आंतरराष्ट्रीय संबंध, आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी, डॉलर व रुपया यांच्यातील विनिमय दर, सोन्याची मागणी व सोन्याचा पुरवठा, देशांतर्गत चाललेले युद्धजन्य परिस्थिती यावर किंवा अजून इतर अनेक घटकांवर सोन्याच्या किमती ह्या अवलंबून असतात. त्यामुळे सोन्याचे दर हे रोजच बदलत असतात. सोन्याचे व चांदीचे भाव आज थोड्याफार प्रमाणात खाली उतरलेले आज आपण पाहू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार सातशे पंचावन्न रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शेहेचाळीस हजार चाळीस रुपये, तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार पाचशे एकोणपन्नास रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसाठ हजार चोवीस रुपये, तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार अकरा रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार एकशे बारा रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार आठशे सदोतीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे शहाण्णव रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याण्णव हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढे चांदीचे भाव. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख तेरा हजार दोनशे सात रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार ही होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.